आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आज वैकुंठवासी स्वानंद सुख निवासी सद्गुरू माऊली हासुराम बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने आणि मुक्त संप्रदाय गणपती मंदिर केलवणे यांच्या या पंचक्रोशीतील 21 गाव प्रस्तारित आणि या 3 तालुक्यातील अर्थात उरण, पनवेल, पेण या 3 तालुक्यातून सद्गुरू माऊली हासुराम बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने गेले 33 वर्ष या दिंडीचं आयोजन करण्यात येत आहे. आज आपण जर बघितलं तर या दिंडीमध्ये हजारो भाविक ज्ञानोबा माऊली तुकाराम या नामाचा गजर करत आणि मुखामध्ये नाम, हातामध्ये टाल घेऊन सतत या नामाचा गजर करत या केलवणे ते आळंदीकडे ही प्रस्थान झालेली दिंडी आणि हा पूर्ण परिसर दुमदुमला जातोय नामाच्या गजरामध्ये. अशातच या पायी दिंडीसाठी आपण जर बघितलं तर ही दिंडी खास म्हणजे याचं वैशिष्ट्य आहे की या महाराष्ट्रातली एकमेव दिंडी अशी असेल की या दिंडीमध्ये कोणत्याही प्रकारचं दान घेतलं जात नाही. प्रत्येकानेच स्वतःचा खर्च काढून हा या दिंडीचं नेतृत्व केलं जातोय. त्याच्याशिवाय मला सांगायला आनंद वाटेल की या दिंडीकडे बघत असताना हरिभक्तीपरायण मदन महाराज आणि त्यांचे चिरंजीव किंवा सद्गुरू माऊली हासुराम बाबा यांचे पट्ट शिष्य नंदकुमार महाराज यांनी अतिशय मेहनत घेऊन ही दिंडी अतिशय चांगल्या प्रकारचे जोमाने आणि आनंदाने चालवताना ते दिसत आहेत. तेव्हा आपण जर बघितलं तर या गावातून ही जर आपण बघितलं केलवणे गाव ही एक आध्यात्मिक दृष्टिकोनातून एक नामाची गंगा आहे असं म्हटलं जातोय. या गावामध्ये सतत हरिपाठ, कथा, कीर्तन, वाचन, सप्ते असे अनेक कार्यक्रम राबवले जातात. तेव्हा आपण या दिंडीमध्ये काही मंडळी किंवा काही भाविक आहेत त्यांच्याकडनं आपण या दिंडीबद्दल जाणून घेऊ.
हरिओम.
ज्ञानोबा माऊली
हरिओम.
हरिओम.
ज्ञानोबा माऊली.
इकडे थांबले.
ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हरिओम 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 माऊली.
ज्ञानोबा माऊली.
नमस्कार, आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आज आम्ही जर बघितलं तर या उरण पनवेल पेण विभागातील केलवणे गावातून सद्गुरू माऊली हासुराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या आशीर्वादाने आणि चिदानंद महाराज आणि गजानन महाराज यांच्या नेतृत्वाखाली ही पायी दिंडी केलवणे ते आळंदीला जात असताना हजारो वारकरी इथं सामील झालेले आहेत. या वारीमध्ये बरीचशी मंडळी सामील झालेली आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. महाराज, आपण या दिंडीबद्दल काय सांगाल?
हरिओम तत्सत सद्गुरुराज महाराज की जय. गुरुमाऊलीची परंपरेने निघणारी वारी मार्गशीर्षमध्ये शुद्ध पंचमीपासून ते शुद्ध द्वादशीपर्यंत. आणि ही जी वारी आहे ती नियमामध्ये जे गुरुमाऊलीने जे नियम दिलेले आहे त्या नियमामध्ये चालते. जसं या ठिकाणी पाठीमागं आपण पाहू शकता, या ठिकाणी एक नामाने सर्व ही जी चाल आहे याच नामाने चालते. आज ही जी वारी आहे ती आज तागायत 33व्या वर्षामध्ये हे चालत आहे आणि 33 वर्षापासून जे नियम आहेत तेच पाळले जात आहेत त्याच्यामध्ये. आणि या वारीचं विशेष हे आहे की गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव, या नियमाप्रमाणे गुरुमाऊलीने जे दिलेले नियम आहे तेच पाळले जातात. या वारीमध्ये जे गुरुमाऊलीने जे नियम सांगले जाते ते कोणी कुठं कोण आपली शिदोरी घेऊन चालावी. सर्व मंडळी जी आहे जी आपली शिदोरी घेऊन चालते या ठिकाणी कोणातही रस्त्यामध्ये म्हणजे कोणा द्वेष न करता गुरुमाऊलीचे नियम घातले बाबा आपली शिदोरी घेऊन आपण चालावं, या नियमाप्रमाणे आज तागा ते 33व्या वर्षामध्ये चालत आहे. म्हणजे सहज विचार केला तर गुरुमाऊलीच्या नियमाप्रमाणे चालणारी महाराष्ट्रातली एक अद्वितीय आणि परंपरेची जी वारी आहे ती गुरुमाऊलीची वारी आहे. खरंच आम्ही भाग्यवंत आहोत की तिच्या नियमाप्रमाणे चालायला भेटतं.
आपण जर बघितलं इथं तर ही मंडळी जी आहे ती सद्गुरू माऊलींनी दिलेले जे नियम आहेत आटेस त्यांच्या नियमावर चालणारी दिंडी आहे आणि कोणत्याही प्रकारचं कोणाचा दान धर्म न घेता मात्र स्वतःच्या खर्चानं चालणारी ही दिंडी आहे. महाराष्ट्रातली एकमेव अशी दिंडी असेल की जिथं कुठल्याही प्रकारचा दान धर्म घेत नाही आणि ही बरोबर मार्गशीर्षातल्या शुद्ध पंचमीला निघतोय आणि बार्शीला या दिंडीचा समारोप होतोय. आपण पाहत आहात prabhavshali news.